संपूर्ण जगभरात विविध उपक्रमांच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. आज पंढरपुरात देखील चंद्रभागा नदीची स्वच्छता ही भारतीय जनता पार्टी असेल, अनेक वारकरी शिक्षण संस्था असेल, या संपूर्ण संघटनांतर्फे ही स्वच्छता केली जात आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार प्रशांत परिचारक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मालक, अ, किती टन कचरा आतापर्यंत गोळा केला?
मग त्यांना काय मोजलेला नाही आहे, परंतु आपण बघताय की सगळ्याच घाट परिसरामध्ये लोक मुलं स्वच्छता करतायत.
कोणत्या निमित्ताने आज ही स्वच्छता मोहीम?
छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जयंती आहे. त्या जयंतीच्या आदल्या पूर्वदिनी या ठिकाणी एक सार्वजनिक उपक्रम करावा अशा पद्धतीची एक भावना कार्यकर्त्यांची होती. आणि मग चंद्रभागा पवित्र तीर्थ आहे, ते शुद्ध स्वच्छ करायचं नियोजन या ठिकाणी काही सामाजिक संघटना आणि <coughs> भारतीय जनता पक्षाचे सगळे नवनिर्वाचित आमचे सदस्य आणि प्रत्येक प्रभागातले काही कार्यकर्ते यांच्या वतीने हे आयोजन केले.
काय आवाहन कराल येणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना?
नागरिकांपेक्षा भाविकांनीच चंद्रभागेचं ह्या ठिकाणी स्वच्छता ठेवली पाहिजे. खरं म्हणजे तीर्थ म्हणून आपण प्राशन करतो. एक वेळ पांडुरंगाचं दर्शन नाही झालं तरी चालेल, पण चंद्रभागेचं स्नान आणि शिखराचं दर्शन, नामदेव पायरीचं दर्शन हे वारकऱ्यांच्या आयुष्यामधलं एक महत्वाचं, दर पंढरपूरला आल्यानंतर हे महत्वाचं काम आहे. आणि त्यावेळेस ही चंद्रभागा स्वच्छ करणं, पूर्वी बारा महिने वाहत होती, आता बंधारे झाले, धरणं झाल्यामुळे चंद्रभागा काही वाहत नाही. परंतु आता बाहेरून लोक येत आहेत, तिथं स्नान वगैरे करावं इथपर्यंत ठीक आहे, परंतु आजारी माणसाचे कपडे, त्यांच्या गाद्या, काही त्यांच्या अंगावरचे कपडे इथंच टाकून जात आहेत. सोयी आहेत, पण त्या सोयी सुद्धा केल्या तरी जी एक आपण ज्याला नुसतं शिकलो असं नाही, तर त्याला सार्वजनिक स्वच्छतेचं जे शिक्षण आहे ते दुर्दैवानं आपल्या समाजात अजूनही कमी पडते. कारण शेवटी काय देश नुसता दगड विटा मातीचा बनत नाही. आणि शिवाजी महाराज लढले ते शत्रूविरुद्ध लढले, मग मोगल असतील, निजाम असतील, आदिलशहा असतील, त्यांच्या विरुद्ध. आज शत्रू कुठले आहेत माणसाचे, तर आरोग्य, घाण पाणी, अस्वच्छता. पण शाळेमध्ये आपल्याला शिकवले की अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत, परंतु आता अन्न, वस्त्र, निवाऱ्याची गरज फार लोकांना कमी आहे. अन्न लोकांना भरपूर मिळतंय, वस्त्र आहे, निवाराही सरकार देतंय. खऱ्या अर्थानं आज सत्तर वर्षानंतर सुद्धा आम्ही लोकांना स्वच्छ पाणी देऊ शकत नाही.
चांगलं आरोग्य देऊ शकत नाही, शुद्ध हवा देऊ शकत नाही. ही आजकाल आजची ही मूलभूत गरज आहे, चांगलं पाणी, चांगली हवा, चांगलं वातावरण. तर ते देण्याकरता प्रयत्न सगळ्यांनी केले पाहिजे. सरकार काय एकटं अपुरं पडेल त्याच्यामध्ये, पण समाज म्हणून आपलेही काही जाणीवा आपण जिवंत ठेवल्या पाहिजेत. आणि सगळ्याच नागरिकांनी, वारकऱ्यांनी, सगळ्यांनीच जर हे मनाशी ठरवलं तर चंद्रभागेला स्वच्छता करायला काही फार वेळ लागणार नाही. तेव्हा आपल्या माध्यमातून त्या सगळ्यांना आवाहन करेल की कुठेतरी एक संकल्प केला पाहिजे की माझं गाव, माझी गल्ली, माझं घाट, माझी चंद्रभागा, माझी नदी, माझा ओढा, कुठे जिथं असेल तिथं तर प्रत्येकानं जर आपलं आपलं सांभाळलं तर मला वाटत नाही की अशा काही ह्याची गरज लागेल. पण दुर्दैवानं त्याला अजून बराच कालावधी जाईल. पण यापेक्षा मी पॉझिटिव्ह असं बघतोय की नवीन पिढी जी आता आहे त्या पिढीमध्ये एक प्रकारचा उत्साह आहे. आपण बघता की सगळी तरुण मुलं आहेत, पंधरा अठरा ते पंचवीस तीस चाळीस मध्ये, तर त्यांना वाटते की माझंही चंद्रभागा माझी आहे, नदी माझी आहे, ती स्वच्छ राहिली पाहिजे. त्यामुळं आज पॉझिटिव्हली आपण बघितलं तर ह्या मुलांमध्ये जो उत्साह दिसतोय, महिला आहेत, वारकऱ्यांची काही विद्यार्थी आहेत, तेव्हा सगळ्यांचं असं आहे की आपण हे केलं पाहिजे, कोणीतरी हे शिवधनुष्य उचललं पाहिजे. खरं म्हणजे राजकारण आपण रोजच करतो, त्यापेक्षा सगळ्याच पक्ष, सगळ्या सामाजिक संघटनांनी एक एक महिना जरी वाटून घेतला आणि सगळ्यांनी जर उपक्रम केला तर मला नाही वाटत की चंद्रभागा आपली अस्वच्छ राहील. तेव्हा या निमित्तानं नागरिकांना आवाहन करतो की आपण आपला दिवस ठरवा, काय तुम्हाला कुणाला बोलवायचं विषय नाही, आपण यायचं, एक घाट स्वच्छ करू द्या प्रत्येकाने, तरी सुद्धा चंद्रभागा स्वच्छ होईल. तर भविष्य काळामध्ये हा उपक्रम चालू ठेवावा अशी आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती.
Dattatray Deshmukh, story dot com, Pandharpur.